हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे मंडळी तुमचं. कशा आहात तुम्ही? आणि मजेतच असणार. तर सर्वांसाठी न्यू ब्लॉग घेऊन आली आहे मी, तर तुम्हाला बघायला आवडेल. आणि तो ब्लॉग आहे ग्रीन स्कार्ट लाईव्ह. तेच लाईव्ह चालू कसे करायचे त्याच्याविषयी तो ब्लॉग आहे. ती चला की मी तुम्हाला दाखवते समोर. तर हे लाईव्ह जे आहे आपण लाईव्ह, हा दुसरा मोबाईल आहे. तुम्हाला इकडे म्हणजे एडिटिंगचं तितकं जमत नाही, त्यामुळे मी दुसऱ्या मोबाईलमध्ये तुम्हाला दाखवते. हे पेन्सिलचं ऑप्शन आहे, इथे टच करायचं. पेन्सिलच्या ऑप्शनवर टच केलं, पेन्सिलच्या ऑप्शनवर टच केलं की इथं तुम्ही टायटल टाकायचं. टायटल टाकल्याशिवाय राहायचं नाही. माझं टायटल हे पहिलीचंच आहे, म्हणजे साध्या लाईव्हचं टायटल आहे, त्यामुळे ते टायटल पहिलेच टाकलं आहे. तर ते टायटल तुम्ही टाकायचं. टायटल टाकलं की मग इथं not split हे तुम्ही पहिलेच केलंच असेल, मग ते साधे लाईव्ह घेताना त्यामुळे ते होऊन जातं आपोआपच. आणि मग इथं करायचं, हे जे ग्रीन कार्ड दिसत आहे ना तुम्हाला, हे बघा, इथे टच करायचं. दोन्ही बी दोन्ही पण ऑन करायचे, दोन्ही ऑन करायचे. हे दोन्ही ऑन केलं आहे बघा, दोन्ही ऑन केलं आहे, ऑन केलं आहे ऑन. आणि मग ऑन केलं की नेक्स्ट नेक्स्ट नाही करायचं. इथं तारीख टाकायची, जे आदल्या दिवसची तारीख असताना ते तारीख दिसतात इथं, तर ते पहिल्या दिवसची टाकायची. म्हणजे आपण सत्तावीस, उद्याची अठ्ठावीस तारीख आहे तर तशी सत्तावीस टाकायची. तर चला सत्तावीस तारीख टाकली, सत्तावीस तारीख टाकली. इथे टायमिंग येतं बघा, टायमिंग आला. आता इथं टाकायचे सात, सात वाजून झाले आहे. इथं सेहेचाळीस मिनटं, सेहेचाळीस मिनटं झाले आहेत. मी इथं अठ्ठेचाळीस लावते, अठ्ठेचाळीस बघा. इथे डन केलं, डन केल्यावर इथं नेक्स्ट करायची. नेक्स्ट केलं रे बघा, इथे टच करायचं नोट्स not स्पीडवर, नो स्पीडवर टच केला की मग नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केलं की इथे गेट येतं. गेट केलं की हे ब्लॉग खूप छोटा करणार आहे, जास्त मोठा ब्लॉग नाही करणार आहे. इथं नो हे स्टार्ट म्हणून येतं, नाव स्टार्ट म्हणून तिथे स्टार्ट करायचं. असं स्क्रीनवर येतं बघा, असं स्क्रीनवर येतं. ते लाईव्ह आतापर्यंत चालू झाली नाही. जेव्हा तुम्ही ते पोस्टर घ्या, इथे तुम्ही आवाज बंद करा. हा इथं कॅमेरा आहे, ह्या कॅमेरा पण बंद करू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवायचं असलं की असं दिसणार, आणि मग इथं बंद असं करू शकता.
दिसतं की? मग इथं तुम्ही गॅलरीमध्ये जाऊन तुमचा जो फोटो आहे, आता मी आताच घेतला होता ह्या तुरंतच, हा जो फोटो आहे आपल्या फोटोच्या गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही फोटो ठेवाय ठेवायचा असा जस्ट असाच ठेवायचा, तिथं काहीच करायचं नाही. जो तुम्हाला फोटो ठेवायचा आहे तिथे असं केलं की मग गो टू लाईव्ह करायची. बघा गो टू लाईव्ह आलं इथं, इथे गो टू लाईव्ह आलं दिसलं का? मग गो टू लाईव्ह केली, आपली लाईव्ह चालू, स्क्रीन चालू, पण स्क्रीनवरून हटायचं नाही, स्क्रीनवरून बिलकुल बी हटायचं नाही, स्क्रीन जिथच्या तिथंच. आणि जेव्हा तुमचे मोबाईल दोन, चला बंद करून देते पहिले, मग तुम्हाला सांगते. आता मला बंद करायची, आता मला लाईव्ह घ्यायची नाही, त्यामुळे मी बंद करते. इथं जे ऑप्शन आहे ना त्याच्यावरून बंद होतो आणि इथं ओके. बघा बंद झाली. हां, तर तुमच्याकडे जेव्हा दोन मोबाईल राहणार तेव्हाच तुम्ही हे लाईव्ह चालू करा. तुमचा जो नंबर आहे तो पण याच्यामध्ये जाऊ शकतो कोणाचा फोन आला की, आणि जो तुमचे एस एम एस आहे, ओ टी पी आहे तो पण त्याच्यामध्ये जाऊ शकतो. त्याच्या आणि तुमच्या घरी वायफाय असेल तेव्हा तुम्ही चालू करा. या तर दोन मोबाईल असेल तर एरोफोन एरोप्लेनवर टाका की तो तेव्हा तुम्ही चालू करू शकता. तर समजलंच असेल तर नक्कीच, नाही समजलं असेल तर कमेंटमध्ये अजून सांगे की शॉर्ट्स व्हिडिओ बनवून टाकते मी. चला बाय बाय सर्वांना, रात्रीपर्यंत चला बाय. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉगले फुल वॉच करा. बाय.